नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
सुपरकेन नर्सरी टेक्निक ऊस उत्पादकांच्या हिताचे, गणपतराव पाटील यांचे प्रतिपादन. शानदार समारंभात सुपरकेन नर्सरी टेक्निक पुस्तकाचे प्रकाशन. आजची ऊस शेती फायदेशीर करायची असेल तर सुपरकेन नर्सरी टेक्निकसारखं पर्यायी उत्तम तंत्रज्ञान ऊस उत्पादकांच्या हाती दिलं पाहिजे. बाळकृष्ण जमदग्नी यांनी सामान्यातील सामान्य शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून हे तंत्रज्ञान विकसित केलं आहे. त्याचा शेतकऱ्यांनी अंगीकार केला पाहिजे. हे मी माझ्या शेतावर एकरी 150 टन उत्पादन घेताना आधी केलं आणि आता त्याचे अनुभवसिद्ध पुस्तक रूपाने डॉक्युमेंट्स तयार झालेली आहेत. ते प्रत्येक ऊस उत्पादकांनी स्वतःकडे बाळगलं पाहिजे, असे प्रतिपादन दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केलं. ते प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण जमदग्नी आणि सहलेखक डॉक्टर बी. पी. पाटील यांनी लिहिलेल्या सुपरकेन नर्सरी टेक्निक या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभामध्ये बोलत होते. अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त कार्यकारी संचालक मच्छिंद्र बोखारे हे होते. गणपतराव पाटील पुढे म्हणाले, उद्याची ऊस शेती अधिक फायदेशीर करायची असेल तर बेने बदलाला प्राधान्य दिलं पाहिजे. अतिशय कमी पैशामध्ये आपण हे सहज सोप्या सुपरकेन नर्सरी टेक्निकने करू शकतो. हे आम्ही करून दाखवलं आहे. याचे जनक ज्येष्ठ कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर बाळकृष्ण जमदग्नी हे आहेत. त्यांनी राज्याच्या अनेक भागामध्ये सिद्ध करून दाखवलेले हे तंत्रज्ञान ग्रंथरूपाने येत आहे. त्याचा ऊस उत्पादकांनी फायदा करून घेतला पाहिजे. प्रारंभी स्वर्गीय आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. दत्त उद्योग समूह आणि कोल्हापूरच्या तेजस प्रकाशनच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी कारखान्याचे कार्यकारी संचालक एम. व्ही. पाटील यांनी स्वागत केले. लेखक डॉक्टर जमदग्नी यांनी त्यांनी केलेल्या सुपरकेन नर्सरी टेक्निकची सविस्तर माहिती दिली. त्याचा विस्तार कसा होत गेला हे सांगितलं. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर राजन गवस, कृषीशास्त्रज्ञ प्राध्यापक अरुण मराठे, विस्माचे कार्यकारी संचालक अजित चौगले, कृषीरत्न डॉक्टर संजीवदादा माने, प्रयोगशील शेतकरी विकास हरिभाऊ चव्हाण आणि मच्छिंद्र बोखारे यांची भाषणे झाली. ऊस विकास अधिकारी ए. एस. पाटील यांनी आभार मानले.
यावेळी व्यासपीठावर कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, ज्येष्ठ पत्रकार सुभाष धुमे, प्रसाद कुलकर्णी, रावसाहेब पुजारी, प्राध्यापक डॉक्टर बी. पी. पाटील, डॉक्टर केशव पुजारी, डॉक्टर दशरथ ठवाळ, निळकंठ मोरे, डॉक्टर सौ मृणाली जमदग्नी, उत्तमराव जाधव, दिलीप जाधव, आदित्य घोरपडे बेडगकर, संग्रामसिंह देसाई, अनिल देशमुख, अजयकुमार पुजारी यांच्यासह कारखान्याचे संचालक, अधिकारी, कर्मचारी तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर राजन गवस यांनी शेतकऱ्यांच्या आजच्या दयनीय स्थितीची परखड अशी मांडणी केली. ते म्हणाले, संशोधकांनी कितीही चांगले संशोधन केले तरी ते जोपर्यंत शेतकऱ्यांच्या रानात उतरत नाही तोपर्यंत त्याला अर्थ नाही. मधल्या दलालांनी सगळी यंत्रणा पोखरलेली आहे. शेतकरी कडेलोटाच्या टोकावर उभा आहे. आज बियाणेवाले, कीटकनाशकवाले, रासायनिक सेंद्रिय खतवाले म्हणजे शेतकरी जगताला लागलेला कॅन्सर आहे. तो शेतकऱ्यांना खाऊन टाकतो आहे. त्यांनी चोहोबाजूंनी शेतकऱ्याला ओरबडण्याचं काम केलंय. त्याला उभा करण्यात कुणाला स्वारस्य नाही. त्याचा मेंदू सडलाय. हे आपले आजचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. Hirkani न्यूजकरिता शिरोळहून विवेक कांबळे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.